मुंबईच्या वैद्यकीय शिक्षण, महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय शिक्षण विभागामध्ये सेंट जॉर्जेस रुग्णालयामध्ये कलाकार आणि छायाचित्रकार नावाची पोस्ट रिकामी होती आणि तिथं आपल्याला नोकरी मिळावी यासाठी मी जेव्हा प्रयत्न करायला लागलो तेव्हा माझे सगळे कागदपत्र पाहून, सर मी Nanded विद्यापीठाचा प्रथम आहे, तीन गोल्ड मेडल आहेत माझ्याकडे, आणि ती फाईल घेऊन जेव्हा मी फिरायचो, लोकांना दाखवायचो, तेव्हा ते खूप असे म्हणजे आपुलकीने वागणूक द्यायचे आणि सांगायचे की अरे तुझ्याकडे तर खूप चांगलं शिक्षण आहे, तुला सहज नोकरी मिळेल. वैद्यकीय शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना भेटल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुमच्याकडे चांगली शिक्षण आहे, आम्हाला एक माणसाची गरज पण आहे. जवळपास पंधरा दिवसाची प्रोसेस झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्हाला मुंबई कलेक्टरकडनं एक एन ओ सी आणावी लागेल आणि ती एन ओ सी दिल्याशिवाय आम्ही तुम्हाला नोकरी देऊ शकत नाही. नंतर माझा प्रवास वैद्यकीय शिक्षण विभागाकडनं मुंबई कलेक्टरकडच्या ऑफिसमध्ये सुरू झाला. मुंबई कलेक्टरच्या ऑफिसमध्ये जवळपास पंचवीस दिवस रोज जाऊन बसल्यानंतर त्यांनी पंचवीस दिवस टाळाटाळ केली आणि पंचवीसव्या दिवशी मुंबई कलेक्टरने मला सांगितलं की तुम्हाला आम्ही सर्टिफिकेट देऊ शकत नाही. मी म्हणलं सर माझ्याकडे सगळ्या गोष्टी आहेत, तुम्ही का देऊ शकत नाही? त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला कारण पण देऊ शकत नाही. मग आता मी म्हणलं कलेक्टर कुणाचं ऐकू शकतात? मी Nanded च्या कापशी बुजुर्ग गावातून, छोट्याशा गावातून मुंबईला गेलेला व्यक्ती, माझी राहण्याची व्यवस्था नाही, खाण्यापिण्याची व्यवस्था नाही, कधी वडापाव कधी काय खाऊन तिथे राहायचो मी, कधी आमदार निवासला, कधी कोण्या ओळखीच्या माणसाकडे, नवीन नवीन ओळखी झाल्या सगळ्यांच्या. मग अशा परिस्थितीत आपण कुणाला जाऊन भेटावं हा मोठा प्रश्न माझ्यासमोर होता. मग मी विचारलं काही मित्रांना की बाबा कलेक्टर कुणाचा ऐकतो? तर त्या लोकांनी सांगितले कलेक्टर फक्त दोनच माणसांचा ऐकतो, एक तर मुख्यमंत्र्यांचं नाही तर महसूल मंत्र्यांचं. आणि महसूल मंत्री माझं सुदैव आपले आदरणीय अशोकराव चव्हाण साहेब. मी जेव्हा ठरवलं की आता अशोकराव चव्हाण साहेबांना जाऊन गाठायचं आणि त्यांना आपली सगळी कथा सांगायची, आणि जेव्हा साहेबांच्या ऑफिसमध्ये गेलो, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल महसूल मंत्र्यांचं ऑफिस म्हणजे खूप मोठ्या लोकांनी भरलेलं असतं, सर्वसामान्यांचं काम तिथे सहसा काही पडत नाही. त्या हॉलमध्ये सगळी मोठी माणसं, बिल्डर वगैरे अशा टाईपची सगळी माणसं बसलेली होती, मोठे मोठे अधिकारी बसलेली होती, साहेब काही केबिनमध्ये आलेले नव्हते आणि सगळेजण जवळपास अर्धा एक दीड तास दोन तास आम्ही वाट पाहत होतो. आणि सगळ्यांनी त्यांची त्यांची व्हिजिटिंग कार्ड काढून तिथे जो एक व्यक्ती होता अटेंड करायला त्यांच्याकडे दिले. माझ्याकडे कशाच व्हिजिटिंग कार्ड, गावातून गेलेलो आपण. तर मी एक पेपर घेतला, त्या पेपरवर मी कॅलिग्राफीमध्ये लिहिलं होतं, वैफल्यग्रस्त मुदखेड मतदारसंघातील विद्यार्थ्यांच्या अंधकारमय जीवनातील एक दैदिप्यमान ज्योत आदरणीय श्री अशोकराव चव्हाण साहेब, आपल्या अमूल्य वेळेतील दोन क्षण मिळण्याच्या अपेक्षेत चित्रकार नरेंद्र बोरलेपवार, कापसी बुजुर्ग, मुदखेड मतदारसंघ, Nanded.
ते सर्व. आणि मला असं वाटलं आता हे पंचवीस तीस व्हिजिटिंग कार्ड्समध्ये गेलेत, मला किमान दोन अडीच तास तरी लागणार आहेत भेटायला. मला बसायला पण जागा नव्हती, साईडला एका ठिकाणी उभं राहिलो होतो मी. म्हणजे हे वाक्य खरोखर आश्चर्यात टाकणारं आणि मला मोठा धक्का देणारं होतं. पुढचं वाक्य जे मी सांगतोय, केबिनमधून पहिला निरोप जो आला तो माझ्या नावाचा आला. मी जेव्हा आतमध्ये गेलो, साहेबांना सर्व माझी फाईल काढली, दाखवली. म्हणजे सर मला तीन गोल्ड मेडल आहेत, मी Mumbai university sorry Nanded university topper आहे, मी कधीच आतापर्यंत शिक्षणात दुसरं आलेलो नाही, मिळेल ते शिक्षण घेऊन मी काम पूर्ण केले, शिक्षण पूर्ण केले. मी पाचवी झाल्यानंतर आईवडिलांकडनं कधी पंचवीस पैसे पण घेतलेले नाही. सहावीपासून मी माझ्या कामाची सुरुवात केली. हे सर्व साहेबांनी ऐकलं आणि ऐकल्यानंतर माझं सगळं काम पाहिल्यानंतर साहेबांनी बेल दाबली आणि त्यांच्या एका माणसाला बोलवलं. पहिल्या रांगेत बसलेले आहेत ते समोर, त्यांचं नाव आहे आदरणीय श्री वैजनाथ जाधव सर. वैजनाथ जाधव सर आले. साहेबांनी वैजनाथ जाधव साहेबांना एक मेसेज दिला, माझ्यासमोर दिला की ही व्यक्ती डिझर्विंग आहे, कलेक्टरांना सांगा की ते माझ्या मुदखेड मतदारसंघातले आहेत म्हणून हे काम करू नका, त्यांची फाईल पहा आणि ते डिझर्व करतात म्हणून त्यांना काम करायला सांगा. आणखीन एक गोष्ट साहेबांनी सांगितली त्यांना की तो मुलगा गावाकडून आलेला आहे, त्याच्याकडं संपर्काचं साधन नसेल, त्यांचं काम होईपर्यंत तुम्ही त्यांच्या संपर्कात राहा. साहेब आपण हे बोलला होता, आपण कदाचित विसरला असाल, म्हणून मी तुम्हाला प्रत्येक वेळेस म्हणतो की साहेब मी जो काही घडत आहे किंवा करत आहे आयुष्यात त्यामध्ये सर्वात मोठा आणि खूप मोठा वाटा आपला आहे. वैजनाथ जाधव साहेबांनी कलेक्टर साहेबांना फोन केला आणि सांगितलं की बाबा अशोकराव चव्हाण साहेबांचा असा निरोप आहे की हे मतदारसंघातला मुलगा आहे म्हणून असं काम करायचं नाहीये, त्याची फाईल तुम्ही लक्ष देऊन पहा, ज्या लेवलचा तो जॉब मागतोय त्याच्या दहा पट जास्ती त्याचं क्वालिफिकेशन आहे, तो हुशार माणूस आहे आणि एक चांगलं डिझर्विंग काम करा असा साहेबांचा निरोप आहे. आणि जर तुम्हाला करायचं नसेल किंवा काही अडचण असेल तर तुम्ही साहेबांना फोन करा, असा साहेबांचा निरोप आहे. आता कोणत्या कलेक्टरची हिंमत आहे महसूल मंत्र्यांना फोन करायचं? त्यांनी सांगितलं की मी त्यांना पाठवून द्या, ती केस पूर्ण मला पाठ आहे आणि आत्ताच्या आता त्यांची एन ओ सी मी त्यांना देऊन टाकतो. सर मी कलेक्टर ऑफिसमध्ये पंचवीस दिवस त्या दारामध्ये बसून होतो, तिथला तिथला शिपाईसुद्धा मला हाकलून द्यायचा एका काळानंतर, परंतु तिथे गेल्यानंतर परत मी त्यांनी मला आतमध्ये घेतलं, मला नाश्ता दिला, मला कॉफी दिली, त्यांनी त्यांचे आर डी सींची गाडी आणि त्यांचा पी ए माझ्यासोबत दिला. साडेपाच तेव्हाच वाजले होते साहेबांचा फोन आला तेव्हा त्यांनी वैद्यकीय शिक्षण विभागातील डायरेक्टरांना फोन करून सांगितलं की एक महत्त्वाचं पत्र तुम्हाला पाठवणार आहे मी, तर तुम्ही तुमचं इनवर्ड चालू ठेवा. आणि सव्वा सहा वाजता त्यांच्या गाडीत बसून एन ओ सीचं पत्र घेऊन मी वैद्यकीय शिक्षण विभागात पोचलो आणि चार दिवसानंतर मला माझी नोकरीचं अपॉइंटमेंट लेटर मिळालं. फक्त एवढंच सांगायचं आहे साहेब, अशीच कृपा माझ्यासारख्या असंख्य मुलांवरती करा, त्यांना मोठं करा.
आणि आम्हाला असं म्हणजे हा आजचा जो सन्मान आहे ना, मला राष्ट्रपतींनी सन्मानित केलेला आहे, दोन मुख्यमंत्र्यांनी सन्मान केला आहे, आपण पाहिलेला आहे. पण हा आजचा पुरस्कार माझ्यासाठी सर्वात मोठा पुरस्कार आहे सर. आणि आयुष्यभर आपले ऋणी राहणार आहे राष्ट्रीय पक्षाचे. धन्यवाद.